सर, आमचे पोस्टल मतदान तुम्हाला. सरकारी कर्मचाऱ्यांचाही अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना पाठिंबा. सर, आम्ही पोस्टल मतदानासाठी फॉर्म घेऊन ठेवलाय. आम्ही तुम्हालाच मतदान करणार आहोत. तुम्ही बिनधास्त लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आमच्या कुटुंबातील लोकांनाही तुम्हाला मतदान करायला आम्ही सांगत आहोत, असे म्हणत विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांनी अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना पाठिंबा दर्शवला. नंदुरबार जिल्ह्यासह रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे इत्यादी सरकारी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी सुशीलकुमार पावरा यांना पोस्टलद्वारे मतदान करणार असल्याचं फोनवर बोलून दाखवलंय. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी बिरसा फायटरचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार हे अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. सुशीलकुमार पावरा यांना अठ्ठावन्न पेक्षा अधिक संघटनांचा पाठिंबा मिळालाय. विद्यार्थी संघटना व शिक्षक संघटनांनीही पाठिंबा दिलाय. मराठा समाजातील लोकांनीही पाठिंबा दर्शवलाय. मी स्वतः शिक्षक आहे, सरकारी कर्मचारी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना राजकीय पुढारी किती त्रास देतात व जाणीवपूर्वक टार्गेट करतात हे मी स्वतःच अनुभवलंय. दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन नोकरी करणं किती त्रासदायक होतं हेही बघितलंय. सरकारी कर्मचाऱ्यांची नोकर भरती करणे, प्राध्यापक भरती करणे, जुनी पेन्शन योजना लागू करणे, वारसदारांना अनुकंपावर नोकरीला लावणे, पगारवाढ करणे, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कनिष्ठ कर्मचाऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाबाबत मी स्वतःच काम केलंय. त्यामुळं सरकारी कर्मचाऱ्यांचे शंभर टक्के मतदान मलाच मिळेल अशी मला खात्री आहे. सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना मी जाहीर आवाहन करतो की आपण सगळ्यांनीच पोस्टलद्वारे मतदान करावं ही विनंती आहे. मतदान करणं हे राष्ट्रीय कर्तव्य आहे. तुमचं एक एक मत सुद्धा खूप किमती आहे. तुमचे पोस्टल मतदान हे संपूर्ण निकाल बदलू शकतं, म्हणून मतदान करा, असे जाहीर आवाहन बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना केलंय. अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना असा दिवसेंदिवस मिळणारा पाठिंबा बघता नंदुरबार लोकसभा निवडणूक सुशीलकुमार पावरा हे जिंकतील असं भविष्य वर्तवण्यात येत.